राजकीय हेतूने मराठा समाजातील नेत्यांना चुकीच्या पद्धतीने कायद्यात अडकवून अटक करण्यात आली, त्यामुळे या सर्वांना तत्काळ या गुन्ह्यातून मुक्त करावे आणि पुढील चौकशीचे आदेश प्रशासनास द्यावे अशा आशयाचे निवेदन सकल मराठा समाज नांदुरा यांच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनात नांदुरा तालुक्यातील मराठा समाजातील बलदेवराव चोपडे, संतोष डिवरे आणि त्यांचे सहकारी बांधव यांच्यावर राजकीय हेतूने चुकीचे आरोप लावण्यात आले आहेत. पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारची चौकशी न करता त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टसारखे गुन्हे नोंदवलेले आहेत. कोणावरही अन्याय होणार नाही याकरता सर्वांना तत्काळ या गुन्ह्यातून मुक्त करावे आणि पुढील चौकशीचे आदेश प्रशासनास द्यावे. मराठा समाजावरील अन्याय सहन केला जाणार नाही, लवकरात लवकर न्याय मिळावा, अन्यथा पुढील कार्यवाहीसाठी आम्ही सक्षम आहोत असे निवेदनात नमूद असून या निवेदनावर सकल मराठा समाजाच्या शहाण्णव लोकांच्या स्वाक्षरी आहेत. या निवेदनाच्या प्रती गृहराज्यमंत्री Maharashtra राज्य, जिल्हाधिकारी बुलढाणा, पोलीस अधीक्षक बुलढाणा, ठाणेदार पोलीस स्टेशन नांदुरा यांना अग्रेषित केल्या आहेत. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.